केंद्रीय मंत्री भाजप नेते नारायण राणे यांनी हिंदू धर्माचे सर्वोच्च आचार्य शंकराचार्य यांचा अवमान केल्याबद्दल जिल्हा काँग्रेस कमिटीतर्फे छत्रपती शिवाजी महाराज पुतळा या ठिकाणी निषेध व्यक्त करत निदर्शने करण्यात आली. भाजपाचे केंद्रीय मंत्री नारायण राणे यांनी शंकराचार्य यांच्याबद्दल अपशब्द काढून त्यांचा अवमान केला होता. ही बाब देशातील जनतेची मने दुखावणारी असल्यामुळे सर्व स्तरातून या घटनेचा तीव्र निषेध व्यक्त केला जात आहे. यावेळी जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख, डॉक्टर कल्याण काळे, माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया, विलास औताडे, डॉक्टर संजय लाखे पाटील, सत्संग मुंडे, वसंत जाधव आणि इतर मान्यवरांची उपस्थिती होती.
धर्माचे सर्वोच्च आचार्य शंकराचार्य यांच्याबद्दल केंद्रीय मंत्री राणे यांनी अपशब्द वापरलेला आहे. त्याच्या विरोधामध्ये आज या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करण्यात आलेला आहे. MAHARASHTRA प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय नानाभाऊ पटोले यांच्या नेतृत्वाखाली आज संपूर्ण राज्यामध्ये हे राणे यांचा निषेध व्यक्त करण्यात येत आहे. म्हणून सर्वांनी Jalna जिल्हा काँग्रेस कमिटी कमिटी छत्रपती संभाजीनगर जिल्हा काँग्रेस कमिटी कमिटी या ठिकाणी सर्व मान्यवर आदरणीय कल्याण काळे साहेब, राजाभाऊ देशमुख साहेब, आमचे आदरणीय नेते विलास बापू औताडे साहेब, आमचे माजी आमदार जेथले साहेब, राजेंद्र राख साहेब या ठिकाणी सर्व उपस्थित मान्यवर या, या उपस्थित आहेत आणि यांच्या सर्वांच्या नेतृत्वाखाली जाहीर निषेध करण्यात आलेला आहे.
प्रतिनिधी Nazim Maniyar, N T V news Marathi, Jalna.